नमस्कार, माझे नाव अद्वैत केतन बोडस. मी सेवा सदन इंग्लिश मीडियम शाळेत इयत्ता दुसरीमध्ये शिकतो. संस्कृत संस्कृती संवर्धन आयोजित शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण या स्पर्धेत द्वितीय गटात मी सहभाग घेतला आहे. आज मी विद्येचे महत्त्व सांगणारे दोन श्लोक सादर करणार आहे. प्रथम श्लोक हा: नास्ति विद्या समो बंधु, नास्ति विद्या समसुहृत्, नास्ति विद्या समो वित्तम, नास्ति विद्या समं सुखम. अर्थात विद्येसारखा बंधू नाही, विद्येसारखा मित्र नाही, विद्येसारखे धन नाही, विद्येसारखे सुख नाही. आता जो मी दुसरा श्लोक म्हणणार आहे तो भर्तृहरींनी नीतिशतकाच्या पुस्तकात लिहिलेला आहे. द्वितीय श्लोक हा: विद्या नाम नरस्य रूपमधिकं प्रच्छन्न गुप्तं धनं, विद्या भोगकरी यशः सुखकरी, विद्या गुरूणां गुरुः, विद्या बंधुजनो विदेशगमने, विद्या परा देवता, विद्या राजसु पूज्यते न तु धनं, विद्याविहीन पशु. अर्थात विद्या हे मनुष्याचे चांगले रूप आहे व लपवलेले गुप्त धन आहे. विद्या उपभोगाच्या वस्तू, यश व सुख प्राप्त करून देणारी आहे. विद्या गुरूंचा गुरु आहे. परदेशी गेल्यावर विद्या ही आपली आप्तबंधू असते. विद्या ही श्रेष्ठ देवता आहे. राजा लोकांमध्ये धनाचा नव्हे तर विद्येचा आदर व पूजा केली जाते. विद्याहीन मनुष्य हा पशुच होय. कळले ना विद्येचे महत्व? धन्यवाद.